आणि आपण जो गोंधळ घालत आहोत तो देवीचा आहे. पण कोणत्या देवीचा आहे? तर ती देवी अनादी आहे, म्हणजे सुरुवातीपासून आहे. तिच्यापासूनच हे संपूर्ण जग निर्माण झाले. पहिले कुठेच काही नव्हते, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्याचे होते पाही, गणोबा तेरे तेरे ते. पहिले कुठेच काही नव्हते, चंद्र नव्हता, सूर्य नव्हता, तारा म्हणजे लायकीचा तारा नाही, चांदण्या नव्हत्या, वारा नव्हता, उष्णता नव्हती, म्हणजे काहीच नव्हते आणि पाणी सुद्धा नव्हते. घरात सर्वात मोठा कारभार, गावात सर्वात मोठा सरपंच, तालुक्यात सर्वात मोठा आमदार, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा त्याच्यापेक्षा मोठा पंतप्रधान, त्याच्यापेक्षा मोठा सर्व देशाच्या संघटनेचाच अध्यक्ष,
मुख्यमंत्री, पंतप्रधान,
वा वा.
त्याच्यापेक्षा मोठा देव, देवापेक्षा मोठा काहीच नाही.
देव,
म्हणजे सर्वात मोठा कोण ठरेल तर काहीच नाही. पहिले कुठेच नव्हते, पहिल्यापासून आजपर्यंत आहे. आणि तिथे एक ढालगज निर्माण झाली. पण तिथे एक ढालगज निर्माण झाली, तिने एवढी ख्याती केली, इंद्र तिकाशी म्हणे बावली, अमरपुरी तिची घरकुली. तिथे एक ढालगज निर्माण झाली, म्हणजे ही आदिमाया शक्ती ब्रह्मापासून निर्माण झाली. म्हणजे ब्रह्मदेवापासून नाही, ब्रह्मा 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 निर्गुण ब्रह्म, ज्या ब्रह्माला रंग नाही, रूप नाही, नाही
रूप नहीं नहीं वर्ण छाया, रंग नहीं रूप
नहीं नहीं वर्ण छाया, नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया.
निराकार निर्गुण, निराकार निर्गुण, रघुराया रघुराया, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम मैं
मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम.
हे निराकार निर्गुण, निराकार निर्गुण, रघुराया,
की ज्या ब्रह्माला रंग नाही, रूप नाही, आकार नाही, वजन नाही, रुंदी नाही, जाडी नाही, देश नाही, काळ नाही, असे जे आहेत त्याला म्हणतात ब्रह्म. विठ्ठल! आता मला सांगा, आपण जेवढे माणसं बसलेलो आहोत, आपणा सर्वांना मन आहे की नाही?
आहे आहे.
तर आहे. मग मला सांगा, तुमच्या मनाला लांबी नाही, मनाला रुंदी नाही, मनाला आकार नाही, मनाला वजन नाही, मनाला देश नाही, मनाला काळ नाही.
नाही.
आणि मी म्हटले की तुम्हाला मनच नाही. तुम्ही म्हणाल असे कसे म्हणता, आमच्या मनात काय चाललंय ते आम्हालाच माहिती. विठ्ठल विठ्ठल. असेच एक बाबा पांढरा फेटा बांधून माझ्या समोर बसले कीर्तनात. बसल्या बसल्या सारखे आया पिळे द्यायचे, सारखे आया पिळे द्यायचे. मी बाबांना विचारले, बाबा गाय बांधायची विसरले काय? बाबा म्हणाले गाय बांधली. मग वासरू बांधायची विसरले काय? वासरूही बांधले. मग कुलूप लावायची विसरले काय? कुलूपही लावले. मग कुलपाला झटका मारायची विसरली काय? कुलपाला झटकाही मारला. मग असे आया पिळे का देता? बाबा म्हणाला, ओ महाराज माझ्या मनात खेळतय. मी म्हटलं काय खेळतय? बाबा म्हणाले असं खेळतय. मी म्हटलं कसं खेळतय? बाबा म्हणाले महाराज कुलूप लावले ही गोष्ट खरी, पण कुलूप अगोदर लावली की कडी अगोदर लावली, कडी अगोदर लावली की कुलूप अगोदर लावले, हेच माझ्या मनात खेळते. मी तो माझ्या पण मनात खेळायला लागला. कुलूप अगोदर लावले की कडी अगोदर लावली, कडी अगोदर लावली की कुलूप अगोदर लावलं. तुमच्या पण मनात हेच खेळत ना. विठ्ठल. तात्पर्य आपल्या सर्वांना मन आहे, पण मन म्हणजे ब्रह्म नाही, मन म्हणजे ब्रह्म नाही, कारण ब्रह्म एक असते आणि मने अनेक असते.
आहे. वा.
अशा या ब्रह्मापासून ही आदिमाया शक्ती निर्माण झाली. तिने संपूर्ण सृष्टी निर्माण केली. सृष्टी निर्माण केली, पण कशाच्या आधाराने केली? नाथ महाराज सांगतात की तिने ब्रह्माच्याच आधाराने संपूर्ण सृष्टीला जन्म दिलेला आहे. ऐसी व्याली ती सकळ सृष्टी, न पडता भ्रातराच्या दृष्टी. एका जनार्दनी या गोष्टी, विचारा सद्गुरूच्या मुखी. म्हणजे तिने त्या आदिमाया शक्तीने संपूर्ण सृष्टीला जन्म दिलेला आहे. आणि एके ठिकाणी हीच आदिमाया शक्ती संपूर्ण जगाला शकून सांगते. शकून सांगावया आले यमाई माझे.
यमाई माझे नाव दादा, यमाई माझे नाव, यमाई माझे नाव दादा, यमाई माझे नाव. शकून
शकून सांगावया आले यमाई माझे.
शकून सांगावया आले यमाई माझे नाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
पृथ्वीमध्ये एक विपरीत होईल, बहीण भावा दोघांचा विवाह लागेल. 5 वर्षाची बाळ भ्रातार मागेल, 6 वर्षाची नारी गर्भिण होईल. त्या आदिमाया शक्तीने भविष्य सांगून ठेवलेले आहे, ते आज सत्य होत आहे. ती अमाई म्हणते, पृथ्वीमध्ये एक विपरीत होईल, बहीण भावा दोघांचा विवाह लागेल आणि लागलेला आहे. 5 वर्षाची बाळ भ्रातार मागेल हे सत्य झालेले आहे. 6 वर्षाची नारी गर्भिण होईल हे मी 2 वर्षापूर्वी पेपरला असलेले आहे. आणखी काय शकून सांगते ही आदिमाया शक्ती. आणि एक दादा माझा ऐकावा बोल, पृथ्वी मरून वारा सुसाट सुटेल, खूप खूप मोठा वारा सुटेल, थोर थोर पर्वत उडून जातील, पर्वत उडून जाणार आहे. 18ही जाती एके ठिकाणी जेवतील, त्या आज 18ही जाती एके ठिकाणी जेवतात. आणखी काय शकून सांगते ही आधी माया शक्ती. कलियुगाची दादा ऐकावी थोरी, पुत्र तो होईल पित्याचा वैरी, भ्रातार सोडोनी घरोघरी फिरतील नारी, ऐसा शकुनी दादा माझा ऐकावा निर्धारी. ती आदिमाया शक्ती सांगते. बाबांनो ध्यान देऊ नाही का? कलियुगाची दादा ऐकावी थोरी, पुत्र तो होईल पित्याचा वैरी. आता मला खरं सांगा, 50-60 वर्षापूर्वी हे वाक्य पटत होतं का? 50-60 वर्षापूर्वी हे वाक्य पटत नव्हते. पूर्वी लेक बापा पुढे वरमान करून सुद्धा उभा राहत नव्हता, तर बाप लेकाच्या वैर्याचा प्रश्नच उठत नव्हता. आज पण कितीतरी बाप लेकांच्या केसेस कोर्टात मी दाखवून देऊ. पूर्वी आई बापांनी लग्न जमवायचे आणि नवरदेव नवरीने गुपचूप लग्नात उभे राहायचे. पण आज मुला मुलींनी लग्न जमवायचे आणि आई बापांनी लग्नात तांदूळ टाकायला उभे राहायचे. विठाला.
आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे. माता पिता का कोई नहीं माने, माता पिता का कोई नहीं माने, औरत को बहुमान रे, औरत को बहुमान. आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई.